वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर हे रविवारी दुपारी Solapur दौऱ्यावर आले होते. सायंकाळी जाहीर सभेत सुजात आंबेडकर यांनी टीका करत खासदार प्रणिती शिंदेंवर निशाणा साधला होता. मनपा निवडणुकीनंतर प्रणिती शिंदे या भाजपमध्ये जाणार, प्रणिती शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची डील झाल्याचा सुजात आंबेडकरांनी दावा केल्याने Solapurच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. आपल्या विरोधात भाजप आहे आणि दुसऱ्या बाजूलाही भाजपच आहे, कारण प्रणिती शिंदे या भाजपसाठी काम करतात हे सर्वांना माहिती आहे, असं वक्तव्य सुजात आंबेडकर यांनी केले होते. सोमवारी सायंकाळी महाविकास आघाडीच्या प्रचार शुभारंभ प्रसंगी खासदार प्रणिती शिंदेंनी नाव न घेता वंचित नेते सुजात आंबेडकर प्रत्युत्तर दिले आहे. मित्रपक्षांनी भान ठेवून बोलावे, तुमच्या बोलण्याने विरोधक फायदा घेतील, भाजपमध्ये जायचं तर सोडा, माझ्या रक्तात काँग्रेस आहे, असं भाषण खासदार प्रणिती शिंदेंनी केलं आहे.
मला सोडत नाहीत कधी. आता कोणीतरी काल म्हणत होतं, आता मित्र पक्षांनी तरी भान ठेवावा. ही लढाई आपली सगळी सगळ्यांची संविधान जपण्यासाठी लढाई आहे, नाहीतर शत्रू विरोधक आपला फायदा करून घेतील. आणि म्हणून हात जोडून विनंती करते, मी वारंवार सांगितलं माझ्या रक्तात काँग्रेस आहे. काँग्रेसने जरी सांगितलं सोडून जा तरी मी जाऊ शकत नाही. माझ्या रक्तात माझा जीव आणि प्राण मी ह्या संविधानासाठी आणि देशाला द्यायला तयार आहे. आणि म्हणून ह्या पद्धतीची हात जोडून विनंती करते, दिशाभूल करू नका, कारण का ह्याचा फायदा विरोधक कुठेतरी करून घेईल. आणि आपण सगळे ही लढत आपण सगळे संविधानासाठी लढत आहोत, म्हणून या लढाईला कुठेतरी कमकुवत गालबोट लावू देऊ नका, अशी मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना विनंती करते. एवढंच ह्या ठिकाणी आज मी बोलते. आज आपण सगळे एकत्रित आहोत. आपली एकी बघून आपली एकी बघून मला असं वाटतं बीजेपीच्या स्वतःमध्ये तुम्हाला माहिती आहे, काल त्यांचा काहीतरी प्रचार सभा झाली, त्यांचे आमदार त्यांच्यामध्ये एकी नाही, आणि हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि हे आपल्याला एक्सपोज करणं गरजेचं आहे. Solapurच्या विषयावर, विकासाच्या विषयावर आपण इकडे लोकांच्या समोर जाणं गरजेचं आहे. आपल्याला त्यांच्या पातळीला इलेक्शन घेऊन आणायचं नाहीये, ती आपली संस्कृती नाहीये. ते लाडक्या बहिणीच्या माध्यमातून महिलांची आबरू विकत घेण्याचा प्रयत्न करून महाराष्ट्राची आबरू त्यांनी कमकुवत केली आणि महाराष्ट्राची आबरू त्यांना त्यांनी खाली केली. आपण महाराष्ट्रासाठी आणि या देशासाठी लढत आहोत. आपली सुसंस्कृत लढाई असायला पाहिजे आणि म्हणून आपण लोकशाही पद्धतीने ही लढाई लढायची आहे. अनेक विषय, अनेक वचन जे भाजपने मागच्या मॅनिफेस्टो दिली ते एक पण वचन ते पूर्ण करू शकले शकले नाहीत. एकच वचन त्यांचे खिसे त्यांनी गरम केले आणि त्यांच्या नातेवाईकांना त्यांनी टेंडर उचलून फक्त पैसे कमवायचं काम महाभ्रष्ट भ्रष्टाचाराचं काम मागच्या दहा वर्षात भाजपनी ह्या ठिकाणी के केलंय असा आरोप आपण करून जनतेची लढाई लढूया. घरोघरी जाऊन लोकांना हे सांगणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीत आपण सगळ्यांनी एक सुरात हा प्रचार केला पाहिजे. सगळ्या महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवारांनी एक सुरात हा प्रचार केला पाहिजे आणि मग त्याला नक्कीच मोमेंटम येईल. आणि मला खात्री आहे लोकांचा कल बघून, कारण का आपण सगळे जमिनीशी जुडले आहोत, लोकांचा कल बघून लोक वाट पाहतायत की आपण त्यांच्यापाशी कधी येऊ, आपण कधी त्यांच्यापाशी येऊ, आपण कधी भाजपचा खरा चेहरा जो आहे तो एक्सपोज करू. लोक आपली वाट पाहतायत. घरोघरी जाऊन लोकांना साथ द्या आणि लोकांना सांगा की आम्ही तुमच्या सोबत आहोत. या भ्रष्ट भाजपला आपल्याला सोलापूरमधून खतम करायचंय हे लोकांना सांगून, हे वचन घेऊन आज आपण या इलेक्शन सामोरे जातोय, एवढंच या ठिकाणी सांगते. माझ्या नंतर आता अर्थात धैर्यशील दादा, आदम मास्टरजी आणि शिंदे साहेब बोलतील, पण मी एवढं जाता जाता सांगते की शाखों से टूट जाए, शाखों से टूट जाए वो पत्ते नहीं हम, आंधी को कोई कह दे औकात में रहे. एवढं या ठिकाणी सांगते आणि आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाविकास आघाडीचा विनंती करते आदरणीय दादा धैर्यशील यांना आपले शब्द.
धन्यवाद ताई. आपण या ठिकाणी.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.